मित्रांनो, राजकारण म्हणजे समुद्र. कधी लाट जोरात उठते तर कधी शांत, पण काही लाटा अशा असतात की त्या वारंवार धडक देत राहतात. महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनातली सर्वात मोठी लाट म्हणजे मनोज जरांगे पाटील. हा माणूस कोण आहे, कुठून आला, एवढा मोठा जनसमुदाय यांच्या मागे कसा उभा राहतो, याचं उत्तर शोधायला गेलं तर आपल्याला मराठा समाजाचा इतिहास, त्यांचं वर्तमान आणि उद्याची चिंता हे सगळं बघावं लागणार. कारण मित्रांनो, आंदोलन थांबतं, स्थगित होतं, पुन्हा सुरू होतं, तरी प्रत्येक वेळी लाखोंच्या संख्येनं लोक जरांगेंच्या मागे धावून येतात. हे नुसतं आंदोलन नाही तर एक सामाजिक अस्मितेचा ज्वालामुखी आहे. आज आपण समजावून घेऊ नेमका हा उत्साह कशामुळे, त्यामागची दहा कारणं आणि शेवटी कळेल मराठा समाजातला हा लढा फक्त आरक्षणापुरता नाही तर अस्तित्वासाठी. मराठा म्हणजे नुसतं जातीचा एक गट नाही, तो शेतकरी आहे, तो योद्धा आहे, तो गावचा कणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून पानिपतापर्यंत मराठा समाजानं या देशाच्या इतिहासात रक्त सांडलं. पण मित्रांनो, गेल्या काही दशकात काय झालं? शेतीतलं संकट वाढलं, दुष्काळ, कर्जबाजारीपणा, जमीन विकायला लागली, तरुणांना नोकऱ्या नाहीत. हे सगळं मिळून मराठा समाजाच्या अंगातला अभिमान ढासळू लागला. अनेक गावांमध्ये ओबीसी आरक्षण घेऊन इतर समाज पुढे जाताना दिसतोय, पण मराठा समाज मागं पडतो. त्यामुळे आपल्यालाही हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना खोलवर रुजली. जरांगेंनी ही याच जखमेवर मीठ चोळलं आणि लढा पेटवला. मित्रांनो, जरांगे हे जन्मताच राजकारणी नाहीत, ना त्यांच्याकडे मोठा पक्ष आहे, ना सत्ता, ना पैसा. पण एक गोष्ट आहे, प्रामाणिकपणा. त्यांचं साधं राहणीमान, गावातला शेतकरी लोक आणि बोलताना असलेली जिव्हाळ्याची भाषा यामुळे मराठा समाज, मराठा तरुण त्यांच्याकडे आकर्षित होता. रक्ताचा शेवटचा थेंब जाईल पण समाजासाठी लढणार हे त्यांचं वाक्य लोकांच्या मनात कोरलं गेलंय. सरकार काही म्हणू, कोर्टात काही चालू असो, समाजाला वाटतं हा माणूस आपल्यासाठी झगडतो. जरांगेंनी आंदोलनाला फक्त आरक्षणाचा प्रश्न ठेवला नाही, त्यांनी एक नारा दिला, मराठा कुणबी एकच. हा नारा मित्रांनो गावोगावी लागला, वाड्या वस्त्यांवर पोहोचला. आज मराठा समाज जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा त्याला वाटतं हे फक्त आरक्षण नाही, हे आपल्या अस्तित्वाचं युद्ध. प्रत्येक कुटुंबातून लोक या आंदोलनाला जातात. आजी आजोबा, आई बाप, तरुण, शालेय मुलं, सगळ्यांमध्ये हा उत्साह निर्माण झाला. मराठा समाजाला आधीच आरक्षण मिळालं होतं. दोन हजार अठरामध्ये सोळा टक्के आरक्षणाचा कायदा झाला, पण दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं तो रद्द केला. सरकार बदललं पण कोणी ठोस पावलं उचलली नाही. फक्त आश्वासन, समित्या, अहवाल, गोंधळ या सगळ्यामुळे मराठा समाजात एकच भावना निर्माण झाली, सरकार आपल्याशी खेळत आहे. जरांगे यांनी असंतोषाला दिशा दिली. सरकारवर विसंबू नका, आपणच लढा लढूया असं ते म्हणाले आणि मित्रांनो, लोकांनी ते ऐकलं. आज गावातला मुलगा सकाळी उठला की व्हॉट्सअप पाहतो, फेसबुक, यूट्यूब रील्स हेच त्यांचं व्यासपीठ.
जरांगे आंदोलन करतायत, एका तासात लाखो लोकांना समजतं. त्यांचा मेसेज, त्यांचं आव्हान वाऱ्यासारखं महाराष्ट्रात पसरतं. त्यामुळे आंदोलन फक्त मराठवाड्यात नाहीत तर विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश सगळीकडे पोचतं. लोक स्वतःहून ट्रॅक्टर घेऊन, बस घेऊन पायी चालत आंदोलनात येतात. मित्रांनो, आंदोलन म्हणजे फक्त रस्त्यांवर बसणं नाही. जरांगेंनी त्याला सांस्कृतिक रंग दिला. भजन, कीर्तन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावरून प्रेरणा, शांततापूर्ण पद्धतीने उपोषण, हे सगळं करून त्यांनी सांगितलं आपला लढा छत्रपती शिवाजी महाराजांच्या परंपरेतून आहे. इतिहासाशी जोडलं की लोकांचं भावनिक नातं मजबूत होतं आणि जरांगे पाटलांनी हेच साधलं. मराठा समाजाचा एक मोठा गुण आहे, गावागावात त्यांची संघटना आहे. मराठा सेवा संघ, क्रांती मोर्चा, स्थानिक कार्यकर्ते, मराठा समाजाच्या संघटना आहेत, सगळे या आंदोलनाला दिशा देतात. त्यामुळे एका हाकेनं हजारो लोक तयार होतात. प्रत्येक गावातून जणू एक जथ्था निघतो. म्हणूनच आंदोलनाचं रूप लाखोंच्या जनसमुदायात बदलतं. अलीकडे मुंबई हायकोर्टानं आंदोलनाला परवानगी दिली, पण काही अटींसह. लोकांना वाटतं आपल्या हक्कासाठी लढायला सुद्धा अट हा कसला न्याय. हीच भावना विशेषतः तरुणांना भडकवते. त्यांना वाटतं सरकार आणि न्यायव्यवस्था दोघेही आपल्या विरोधात आहे. यामुळे आंदोलनाला आणखी जोम मिळतो. मित्रांनो, जरांगेंनी अनेकदा आंदोलन थांबवलंय, पण मित्रांनो लोकांचा विश्वास डगमगत नाही. कारण प्रत्येक वेळी लोकांना वाटतं हा माणूस हार मानलेला नाही, तो थांबतोय पण पुन्हा उठणार आहे. हा विश्वासच आंदोलन जिवंत ठेवतो. मित्रांनो, हा लढा फक्त कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी नाही, फक्त सरकारी नोकरीसाठी नाही, हा लढा आहे आपल्या समाजाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी. आजचा मराठा तरुण बेरोजगार आहे. त्याला वाटतं जर आरक्षण नाही मिळालं तर आपलं अस्तित्व धोक्यात येईल. यामुळे आंदोलन ही त्याची जीवनमरणाची लढाई बनली. मित्रांनो, जरांगेंचं आंदोलन वारंवार थांबतं, चालू होतं, सरकार आश्वासन देतं, कोर्ट अटी घालून परवानगी देतं, पण या सगळ्याच्या पलीकडं मराठा समाजात एक ज्वाला पेटली. ही ज्वाला आहे अस्मितेची, अभिमानाची आणि अस्तित्वाची. मनोज जरांगे पाटील हे फक्त नेते नाहीत तर एका समाजाच्या स्वप्नांचं प्रतीक झालंय. म्हणूनच आंदोलन किती वेळा स्थगित झालं, किती वेळा चालू झालं तरी लोकांचा उत्साह कधीच कमी होत नाही आणि कधीच कमी होणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.